नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण छोटासा असा केक तयार केला आहे. जेव्हा आपल्याकडे केक बनवायला टायमिंग नसेल तेव्हा तुम्ही हा झटपट असा केक तयार करू शकता. छोट्या मोठ्या सेलिब्रेशनसाठी तुम्ही वापरू शकता. येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्ही असा झटपट केक तयार करू शकता. चला तर आपण पाहून घेऊया संपूर्ण केकची रेसिपी काय आहे. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडल्यास तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तुम्हाला व तुमच्या परिवाराला ख्रिसमसच्या व नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण ब्रेडच्या साहाय्याने एक पेस्ट्री केक तयार करणार आहोत, जो की बनतोही झटपट. लहान मुलांना जर पटकन काही खायचं असेल तर तुम्ही बनवून देऊ शकता किंवा एखादं छोटंसं सेलिब्रेशन जर तुम्हाला करायचं असेल त्यावेळेस पण तुम्ही हा केक तयार करू शकता. त्यासाठी पहा, या ठिकाणी मी 4 ब्रेड घेतलेले आहेत आणि 2 ओरिओचे बिस्किट पुडे घेतलेले आहेत, एक स्निकर्स घेतलेली आहे पहा आणि 2 डेअरी मिल्क घेतलेले आहेत. एवढं साहित्य आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण डेअरी मिल्क जे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे 2 जे आहे डेअरी मिल्क घेतलेले आहेत. त्यांना असंच ठेवूयात, थोड्या वेळाने पाणी तयार होईल. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही याला गरम पाण्यामध्ये ठेवलं तरी लगेच हे वितळून जाईल. हे बिस्किट आपण घेतलेले आहे, त्यातले बिस्किट देखील आपण बाहेर काढून घेऊयात. अशा प्रकारे पहा, हे 2 बिस्किट आहेत जॉईन केलेले, त्यांना काढायचं आहे आणि क्रीम जे आहे आपल्याला फक्त अलगद काढून घ्यायची आहे आणि याच्यावरची जी क्रीम आहे ती अलगदपणे आपल्याला अशी काढून सेपरेट ठेवायची आहे. हे पहा, क्रीम आणि बिस्किट आपण दोन्ही सेपरेट सेपरेट वेगवेगळे केलेले आहेत. हा मी ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडच्या ज्या कडा आहेत ना आपल्याला ते सगळ्या कापून काढायच्या आहेत, कडा नाही घ्यायच्या आपल्याला. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कडा पण घेऊ शकता बरं का, तुमच्या आवडीनुसार, पण मी इथून कडा काढत आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या उरलेल्या ब्रेडच्याही कडा काढून घेणार आहे. हे बघा, असे चौकोनी आकाराचे आपण 4 ब्रेड कापून घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि ह्या जे उरलेलं जो आहे हे आपल्याला टाकून द्यायचं नाही, याचाही वापर करायचा आहे. आणि जे एक्स्ट्रा होतं तेही असं मी कट केलं आहे, त्याच्यामुळे सगळे असे एकसारख्या आकाराचे कट झाले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बिस्किट जे आहे बारीक करून घ्या. तुम्ही हाताने जरी भुगा केला तरी चालेल, पण मिक्सरमध्ये जे आहे खूप छान प्रकारे पावडर तयार होते, म्हणून मिक्सरमध्ये मी वाटून घेत आहे. ब्रेडचा उरलेला चुरा तो देखील टाकत आहे, जो मगाशी आपण कट केला होता तोही टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून ते वाया नाही जाणार. बिस्किटची पावडर झाली आहे करून. हे बघा, याच्यामध्ये एक छोटं झाकण असं मी साखर घेतलेली आहे. छोट्या ग्लासामध्ये पाणी घालत आहे. तुम्ही हे पाक जरी करून घेतलं ना, थोडंसं चिपचिपणारा तरी चालेल. असं वितळून घ्यायचे आहे साखर पूर्ण हलवून. आपण ही पावडर आहे जी मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेली आहे बिस्किटची, त्याच्यामध्ये मी पाणी घालत आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरी चालेल. तुम्हाला जर पाणी नको असेल तर तुम्ही याच्यामध्ये दूधही टाकू शकता, पण मी पाणीच टाकत आहे, कारण काय याच्यामुळं कलर जो आहे आता डार्क तसाच राहतो. दूध घातल्यामुळे याचा कलर जो आहे थोडा बदलतो, बाकी दुसरं काहीच कारण नाही आहे. कारण दूध घातल्यामुळे थोडासा याला पांढरट कलर येतो आणि पाणी घातल्यामुळे जो कलर आहे तो जरा डार्क होतो. हे बघा, थोडंसं पातळ केलेलं आहे पहा मी.
हे बघू शकता, आपली डेअरी मिल्क जी आहे पूर्ण वितळलेली आहे पहा. तोपर्यंत त्याचं सगळं पाणी झालं पहा. आता ह्याला फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवं असलं थोडंसं तुम्ही दूध घालून थोडंसं वाढवू शकता हे, किंवा पाणी घालू शकता. हे बघा, थोडंसं ताटाला अगोदर आपण थोडंसं डेअरी मिल्क लावून घेऊया. ब्रेड जो आहे ना हे चिटकून राहील, हलणार नाही, त्यासाठी आपण ह्याला खाली थोडंसं डेअरी मिल्क लावून चिपकून ठेवलं आहे. आणि ब्रेडवरती अगोदर आहे ना हे साखरेचं पाणी आपण तयार केलं होतं ना ते घालून घेऊया, म्हणजे ब्रेड जो असतो ना त्याला एक गोडवा येईल ब्रेडला, कारण ब्रेडला अशी स्वतःची काही चव नसते ना गोड अशी, त्याच्यामुळे आपण साखरेचं पाणी घालत आहोत जेणेकरून हा ब्रेड जो आहे गोड लागेल. आपण हे बिस्किटचा जो चुरा केलता ना तो याच्यामध्ये लावून घेणार आहोत. खूप सोपी रेसिपी पहा आणि झटपट तयार होणारी आहे. तुमच्याकडे टाईम नसेल दुकानात जायला पेस्ट्री आणायला, तेव्हा तुम्ही अशी घरी पटकन अशी झटपट अशी केकची पेस्ट्री तयार करू शकता. त्याच्यावरच दुसरं जो आहे आपल्याला शीट ठेवून द्यायची आहे ब्रेडची आणि पुन्हा याच्यावर साखरेचं पाणी जे आपल्याला घालून घ्यायचं आहे. सेम ह्याला हे आपण ब्रेडचं आणि बिस्किटचं केलेलं चुरा पाण्यामध्ये मिक्स केलेला तो असा लावून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण 4 लेअर ठेवून देत आहे. चारी लेअरला आता लावून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ते उरलेलं जे मिश्रण आहे ना ते आपल्याला असं साईडने लावून घ्यायचं आहे, पूर्ण साईडला लावून घ्यायचं आहे शेवटपर्यंत. आता ब्रेडचाच एक तुकडा आहे त्याला पण असं मी लावून घेत आहे. ह्या तुकड्याला पहा इथे कोपऱ्यामध्ये ठेवत आहे, असं सजावट म्हणून आहे, तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल, पण उरलं होतं मिश्रण म्हणून मी अशी युक्ती लावली आहे. हे पहा सगळ्या साईडने लावून झालेले आहे. आता आपण काय करायचं आहे, हे जे आपण डेअरी मिल्क वितळ होती ना ते टाकायचं आहे. ऑप्शनल आहे ह्या सगळ्या गोष्टी, तुम्ही नाही जरी टाकले तरी पण चालेल, पण लहान मुलांना डेअरी मिल्कची टेस्ट फार आवडते ना, त्यासाठी मी हे टाकत आहे, म्हणजे मुलांना अजून छान लागेल ते. आता आपण हे काढलेल्या ज्या स्लाइस होत्या बिस्किटमधल्या ते इथे असं लावून घेऊयात. डेकोरेशन हा सर्वस्वी तुमचा भाग आहे, तुम्हाला कशा प्रकारे डेकोरेट करता तुम्ही करू शकता. आता हे असं राऊंड आहे, ह्याचं फक्त काय अशी घडी घालायची पहा अशी, आणि ह्याला फक्त असं फोल्ड करायचं हे पहा. आणि हे दुसरं जे आहे ना ह्याला फक्त असं लावून घ्यायचं हे बघा. हे झालं आपलं फुलाचा आकार तयार. ते ठेवून देऊयात आपण इथे. जे होते ते इथे लावत आहे मी समोर असे. हे बघा आपला केक तयार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करू शकता. तुम्हाला अजून ह्याला सजवा असेल तर तुम्ही सजवू शकता. आणि सेम अशाच कॉपी तुम्ही साईडला ठेवून मोठा केकही बनवू शकता. सेम असंच करायचं आहे, फक्त स्लाइड ज्या आहे शेजारी शेजारी ठेवायच्या. इथे एक पीस ठेवला आपण, त्याच प्रकारे इथे दुसरा ठेवायचा. अशा प्रकारे तुम्ही मोठाही करू शकता. या ठिकाणी स्निकरचा वापर नाही केला मी, मला वाटलं लागेल पण नाही वापरले मी. तर पहा कमी साहित्यामध्ये आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.